धन्यवाद मंगेश आता या बोगदाच्या समस्या आमच्या वर्षान वर्ष मिटून टाकल्या तुम्ही पाणी तर जे चालणारे लोक होती अगोदर आम्हाला अक्षरशः इतके त्रास झालेले आम्ही म्हणजे दोन तीनदा आमच्या सामने म्हातारे लोक पडलेले आम्ही त्यांना उचललं शाळेत जाणारे लहान मुलं वर रिक्षा घेऊन आपले हे घेऊन जातात मुलं की आपलं सायकली वगैरे ते बी त्यांना पाहून आम्हाला खूप वाईट वाटायचं म्हणून आम्ही दादांना विनंती केली दादांनी खरं सहकार्य केलं दादांचे खूप खूप आभार आहे पहिल्यापेक्षा एकदम आम्ही दहा बारा वर्ष म्हणून राहत होतो पण आता या पंधरा वर्ष एकदम भारी काम झालं हो असंच काम धुळेभोगद्याचं व्हायला पाहिजे आमची इच्छा आहे मंगलद्वारी जे केलं ते असं कोणीच केलं नाही आजपर्यंत हो आणि असं काम काम करायला पाहिजे हे आपली इच्छा आहे बाकीचे काही प्रश्न मी वेदांत सिनोने आता हा रस्ता म्हणजे पहिले खूप अतिशय घाण होता ह्याच्या वेळी ह्याच्यामुळे आम्हाला कधी अडचणीच्या म्हणजे आम्हाला पाण्या पाण्यामधून जायला लागायचं एखाद वेळेस आम्ही पडून बी गेलेलो आहे पण आता मग जादांनी एवढंच म्हणजे काम एवढे चांगलं करत आहे त्याच्यामुळे आम्हाला हा रस्ता एकदम चांगला आहे म्हणजे सुख होऊन गेलेला आहे आम्हाला कधी असं काही आता भीती वाटत नाही आम्ही असं कुठे काही पडलो पडणार आहे बॉची भीती वाटत नाही इतके अतिशय चांगला रस्ता करून टाकलेला आहे आता जो रस्ता यांनी बनवलेला आहे इतका म्हणजे चांगला आहे एका दिस आम्हाला अडचणी येते पण त्या अडचणीमुळे आम्हाला चांगलं रस्ते रस्ते बघायला भेटताना रस्त्यामुळे आम्हाला चालता येत समस्या आमच्या वर्षान वर्ष मिटून टाकल्या पाणी साठायचं खूप पाणी राहायचं त्याच्यामुळे आजारी पण जावं लागायचं ओन रेल्वे लहान लहान मुलं ओरून जायचे सायकल वर जायचे त्याच्यामुळे रस्ता पण डापरायचा आणि खालून जायचं म्हणजे साप वगैरे त्याच्यामध्ये खूप कडूळ पाणी होत आणि मग लांबून जावं लागेल पुलावरून चांगला सगळ्यांना सुविधा व्हाव्या आणि जो वाहतुकीचा मार्ग अडकत होता तो मेन मार्ग त्यांनी मोकळा केला कारण की आता इच्छापूर्ती गणपती गणपतीला जाण्यासाठी पण लोक उत्सुक राहायचे आणि इकडनं परत जे शॉर्टकट मार्ग आहे कॉलेज कडे जाण्याचा त्याच्यामुळे वाहतूक अडकून पडायची आणि पावसामुळे पाणी कमून जायचं तर जे पायदळी चालणारे लोक होते त्यांना खूप त्रास होतो